दिनांक तीन सप्टेंबर रोजी सायंकाळी पाच वाजता राळेगाव शहरातील प्रभाग क्रमांक नऊ राम मंदिर परिसरात तान्हा पोळा उत्सव उत्स्फूर्तपणे साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन राळेगाव नगरपंचायतच्या नगरसेविका तथा माजी महिला बालकल्याण सभापती सिमरन इम्रान पठाण, इम्रान हाजी हैदर खान पठाण, शिवसेना शहर प्रमुख व त्यांचे लहान बंधू अक्रम हाजी हैदर खान पठाण यांनी केले होते. सर्वप्रथम महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती प्रभागातील नगरसेविका सिमरन इम्रान खान पठाण, शंकरराव गायधने, दीपक येवले, अंकुश गेडाम, धनराजजी श्रीरामे, प्रकाश खुडसंगे, रमेश धोटे, रमेश चापले, आशिष मरापे, किशोर कापसे, गौरव ठाकरे, स्वप्नील पुरी, भोला इरपते, अक्रम पठाण, शंकरराव राऊत, महादेवराव सोनतापे, संतोष चमलाटे, मेघरे काकाजी, विनोद बोरकर, सचिन राऊत, रोशन इरपते, प्रकाश क्षीरसागर, नौशाद शेख, सुनील क्षीरसागर, मोहसिन पठाण, धनराज चामलाटे, इरफान पठाण, नितीन नेवारे, घनश्याम शिंदे, प्रफुल्ल इरपते, अंकुश चामलाटे, सागर सोनतापे, संदीप गेडाम सर्व मित्रपरिवार उपस्थित होते. बालगोपालांनी आपली नंदीबैल सुंदर अशी सजावटी करून आणले होते. यामध्ये प्रथम क्रमांक लखन नितेश पोंगडे, दुसरा क्रमांक साहिल सुनील क्षीरसागर, तृतीय क्रमांक श्रुती महेश भोयर, चतुर्थ क्रमांक विवर्ष प्रफुल्ल इरपते, पाचवा क्रमांक समीर संतोष गवारकर, सहावा क्रमांक पूर्वी संतोष मेश्राम, सातवा क्रमांक नव्या रमेश चापले, आठवा क्रमांक सानवी राऊत, नववा क्रमांक कन्हैया नितेश पोंगडे, दहावे पारितोषिक सोहम विनोद बोरकर, अकरावे पारितोषिक चिद्विक सचिन राऊत, बारावे पारितोषिक सोम संदीप चौधरी, तेरावे पारितोषिक सृष्टी रमेश धोटे, चौदावे पारितोषिक श्रावणी निलेश पोंगडे. तसेच प्रत्येक बालगोपालांना भेटवस्तू म्हणून जेसीबी तसेच मुलींचे खेळणे देण्यात आले. अशा प्रकारे अत्यंत उत्स्फूर्तपणे तान्हा पोळा उत्सव सर्व नागरिक यांच्या अमूल्य सहकार्यामुळे साजरा करण्यात आला.